शेतकरी मंडळी रामराम. आपल्याला जर आपल्या गहू पिकाचं रेकॉर्ड ब्रेक एक चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर प्रामुख्याने तीन गोष्टीवर आपल्याला भर द्यायला लागते. एक म्हणजे योग्य पाणी व्यवस्थापन, योग्य खत व्यवस्थापन आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य फवारणी व्यवस्थापन. ठीक आहे ना. आता गहू पिकाला पहिली फवारणी आपण आता करून घेत आहे आपल्या वावरामध्ये, संपूर्ण आपलं गव्हाचं वावर आहे. आता गहू पिकाला पहिली फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, काय फायदे या पहिल्या फवारणीचे आपल्याला होणार आहेत, कोणते घटक या पहिल्या फवारणीमध्ये आपण घ्यायला पाहिजे आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे गहू पिकाची पहिली फवारणी आपण करून घेत आहे. आता सगळी पहिला शेतकऱ्याचा प्रश्न की गहू पिकाला पहिली फवारणी आपण का बरं करावी, तर ज्यावेळेस आपण गव्हाची पेरणी करतो तर जे खत सोडतो त्यामध्ये आपण नत्र, स्फुरद, पालाश उदाहरणार्थ 10-26-26 सोडतो किंवा 15-15-15 सोडतो, तर यामधलं जे नत्र असते ते आपल्या गहू पिकाला लगेच लागते. ठीक आहे ना. परंतु स्फुरद आणि पालाश लागायला थोडासा वेळ लागते आणि म्हणून सुरुवातीच्या काळात आपल्या गहू पिकामध्ये अन्नद्रव्य कमतरता भासू नये यासाठी आपल्याला पहिली फवारणी जी आहे ते करून घेतली पाहिजे. म्हणजे आपल्या गहू पिकाची वाढ चांगली झाली पाहिजे, चांगले फुटवे त्यांना काढले पाहिजे आणि गहू पिकामध्ये मररोग किंवा खोडकिडा हा आला पाहिजे नाही, यासाठी आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये फक्त आपण तीन घटक, तीन औषध त्या ठिकाणी घेतलेले आहे. एक अळीनाशक, एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक. अळीनाशकमध्ये आपण थायमॅथॉक्झॉम अधिक लांबडा सॉलोथ्रिन हा घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे प्रतिपंपाला 10 ml ना. आता हे काय काम करणार आहे, गहू पिकामध्ये जो आपल्याला खोडकिडा त्या ठिकाणी पाहायला मिळते सुरुवातीच्या काळामध्ये, तर खोडकिडा आपल्या गहू पिकावर त्या ठिकाणी येणार नाही. तर हे खूप चांगल्या पद्धतीने या अवस्थेवर काम करते. दुसरं म्हणजे आपण या पहिल्या फवारणीमध्ये झिंक त्या ठिकाणी घेतलेलं आहे, झिंक ADDA. अरे झिंकचं काय काम आहे की आपल्या गहू पिकामध्ये फुटवे चांगलं काढण्याचं, चांगले फुटवे काढण्याचं काम झिंक करते. दुसरं म्हणजे आपलं गहू पिकाची क्वालिटी मेंटेन ठेवते, गहू हिरवागार ठेवते. अतिशय कमी खर्चामध्ये झिंक उपलब्ध आहे. तर हे आपण घेतलेलं आहे प्रतिपंपाला 25 ग्रॅमनं. तिसरं शेवटचं म्हणजे बुरशीनाशक. सुरुवातीच्या काळामध्ये गहू पिकामध्ये जो तांब्या रोग आपल्याला पाहायला मिळते तर तो आपल्याला त्यासाठी कंट्रोल करण्यासाठी एक फंगिसाईड त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण साप घेतलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला कार्बेन्डाझिम अधिक मॅन्कोझेब हे घटक त्या ठिकाणी आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे फवारणी आपण करून घेत आहे. शेतकरी बांधवांना योग्य माहिती भेटावी, कामाची माहिती भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण कसं आहे, शेतकरी ज्यावेळेस दुकानात जातो, कंपनीवाले एजंट त्या ठिकाणी बसले असतात आणि शेतकऱ्यांना फक्त म्हटलंच की आपल्याला औषध घ्यायचे आहे, फवारणी घ्यायची आहे, तर दोन चार गोष्टी मस्तकी मारल्या जातात. परंतु तो विषय आपल्याला करायचा नाही आहे. ही अतिशय कमी खर्चामध्ये फवारणी आहे आणि 100% फायदाच आपल्याला गहू पिकामध्ये या फवारणीचा होणार आहे. संपूर्णपणे पहिली फवारणी आपण गहू पिकाला त्या ठिकाणी करून घेत आहे. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिला जाईल. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.